नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात सोळा ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, सोळा ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, प्रियाच्या आई बाबाला आहे ना, म्हणजे प्रियाच्या खऱ्या आई बाबाला आहे ना, अर्जुनने सायलीचे आई बाबा समजून त्या दोघांना आता घरी आणलेलं आहे मंडळी. आणि आता हे कल्पनाताई म्हणतात, ते तर बरं झालं तुम्ही दिवाळीच्या आधीच आले, हे किती चांगलं झालं ना. आता मंडळी, आता प्रियाची जी खरी आई असते ना, आता ती या प्रियाकडे बघत असते आणि आहे ना, आता ही प्रिया आहे ना, तिची अं, म्हणजे तिचं जो तोंड आहे ना, ती अशी लपवत असते मंडळी. आता मंडळी, ही प्रियाची खरी आई या प्रियाकडे बघत आहे आणि ही प्रिया म्हणजे तिच्या खऱ्या आईकडे. आता मंडळी बघा, आता आहे ना, म्हणजे अचानकच बोलता बोलता आहे ना, अं, प्रियाची जी खरी आई आहे ना, आता ती उठते आणि मग आता ती हळूहळू या प्रियाकडे येते. आणि मग आता ही प्रिया आहे ना, हळूहळू हळूहळू अशी पळत असते. मग आता ही प्रियाची आई तिला म्हणते, ए पोरी पोरी, इकडे इकडे इकडे, मी तुला कुठंतरी पाहिलंय असं मला वाटतंय. काय ग ए पोरी, तू आमच्या दुकानात आली होतीस ना ग? आणि आता मंडळी, आता ही प्रियाची जी खरी आहे ना, आता ती आहे ना, म्हणजे या प्रियाच्या खऱ्या वडिलांना म्हणते, हो तुम्हाला म्हटली होती ना मी, हिला काय शिवाय बिवाय असं नव्हतं, ही फक्त अशी चालली, उगा वेळ खाल्ला माझा, हीच ती पोरगी. आता मंडळी, जेव्हा आता ही प्रियाची खरी आई असं या प्रियाला म्हणते ना, तेव्हा सगळेजण या प्रियाकडे मंडळी बघतच राहिले आहेत. आणि इकडेच आता हा ट्रेलर संपलेला आहे मंडळी. आता मंडळी, तुम्हाला आता हा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर मंडळी, आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी, प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.